जेवणाला मिठाशिवाय चव येत नाही. जर जेवणात मीठ नसेल तर जेवण हे चांगले लागत नाही, त्याला काही चव येत नाही. आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगणार आहोत की आपल्या शरीरासाठी कोणतं मीठ चांगलं आहे, काळं मीठ की पांढरं मीठ, कोणतं मीठ खावं, त्याचं किती प्रमाण असावं, याविषयी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
मीठ हे जास्त खाणं धोकादायकच आहे, ते काळं असू देत किंवा पांढरं असू देत. दोघांच्याही गुणधर्मानुसार आपण दोघांचा आता तुलना करूया. पांढरं मीठ जे आहे, पांढऱ्या मिठामध्ये आयोडीन आहे आणि त्या आयोडीनमुळे गॉयटर वगैरे होण्याचा धोका हा कमी असतो. आणि पांढरं मीठ हे सातत्याने थोडंसं किमतीला कमी असल्यामुळे जास्त वापरलं जातं. परंतु ह्याच्या तुलनेत जर काळं मीठ बघितलं तर काळं मीठ हे खनिज अधिक जास्त आहेत काळ्या मिठामध्ये. त्याच्यामध्ये सोडियम असू देत, सोडियम आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे आणि लोह आहे. याच सोडियमची मात्रा ही काळ्या मिठापेक्षा पांढऱ्या मिठात अधिक आहे. त्यामुळे पांढरं मीठ हे जर अतिरिक्त प्रमाणात वापरलं तर निश्चितपणे हृदयविकार असू देत किंवा उच्च रक्तदाब असू देत, त्याच्यासाठी ते धोकादायक आहे. काळं मिठामध्ये हे सगळे प्रमाण आहेत, पण सोडियमचं प्रमाण तुलनेने पांढऱ्या मिठापेक्षा कमी आहे. आणि बाकीचे खनिज मग ते पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे आणि आयर्न आहे, हे खनिज काळ्या मिठामध्ये जास्त आहे. त्यामुळे काळं मीठ काय करतं तर सगळ्यात पहिल्यांदा पचनसंस्थेचे काही तुम्हाला व्याधी असतील, गॅसेस असतील, पोटदुखी असेल, अतिसार असेल किंवा बद्धकोष्ठता असेल तर ह्याच्यासाठी या काळ्या मिठातले खनिज हे आपल्याला मदत करत असतात. आणि काळं मीठ भूक लागत नसेल तर थोडंसं जिरं भाजून त्याला काळं मीठ लावलं आणि ते जर चघळलं किंवा थोडासा त्यात गूळ टाकला तर ह्या काळ्या मिठाने तुम्हाला भुकेची उत्तेजना व्हायला देखील मदत होते. परंतु काळं मीठ असू देत किंवा पांढरं मीठ असू देत, हे प्रत्येक व्यक्तीने व्यक्तीनिहाय दर दिवसाला पाच ग्रॅमपेक्षा कमीच याची मात्रा असणं गरजेचं आहे. किंबहुना पांढऱ्या मिठाची मात्रा तर तीन ग्रॅमपेक्षाच कमी असणं गरजेचं आहे. ज्यांना किडनीचे विकार आहे, ज्यांचं क्रिएटिनिनचा काउंट हा जास्त असतो, एक पॉईंट पाच पेक्षा अधिक असतो, त्यांनी मात्र ह्या दोन्हीही मिठांच्या मात्रा ह्या आपल्या आहारात कमी करायच्या आहेत. पांढऱ्या मिठाबाबत जसा सोडियमचा धोका आहे तसंच काळं मीठ देखील बरेच वेळा चवीला चांगलं असल्यामुळे अतिरिक्त प्रमाणात वापरलं जातं, वेगवेगळ्या पदार्थांमध्ये वापरलं जातं, ताकात वापरलं जातं, वेगवेगळ्या पदार्थांमध्ये बाह्य रूपाने म्हणजे अगदी टेस्ट येण्यासाठी जे वापरलं जातं त्याची वापरण्याची मात्रा ही अतिरिक्त प्रमाणात करू नका. परंतु तुलनेने पांढऱ्या मिठापेक्षा काळं मीठ हे गुणधर्माने जास्त चांगलं आहे, पण दोन्हीही मिठं अतिरिक्त प्रमाणात जर वापरले तर ते धोकादायक होऊ शकतात.
तुम्ही कोणतंही मीठ खा, पण त्याचं प्रमाण योग्य ठेवा, नाहीतर त्याचे दुष्परिणाम हे तुमच्या शरीरावर दिसून येतील. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.